नमस्कार, मी सुरेखा गायकवाड दिव्यावरून आली आहे आणि माझी एक कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे आधारस्तंभ. आधारस्तंभ. आपली संस्था जी आहे विवेकानंद फाउंडेशन, मी निराधारांना आधार देते किंवा एक समाजकार्य करते, चांगल्या प्रकारावरती आलेले आहे. अशाच एका विषयावरती मी कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आधारस्तंभ. आधार निराधार देऊ त्यांची नौका पार नेऊ. आधार निराधार देऊ त्यांची नौका पार नेऊ. हात हातामध्ये घेऊ खंबीर आधारस्तंभ होऊ. हात हातामध्ये देऊ खंबीर आधारस्तंभ होऊ. किती गरीब दुबळे रस्तो रस्ती कासावीस. किती गरीब दुबळे रस्तो रस्ती कासावीस. करू सेवा अनाथांची, मुखी देऊ दोन घास. करू सेवा अनाथांची, देऊ मुखी दोन घास. त्यांच्या शिरी ममतेचा हात प्रेमाने फिरवू. त्यांच्या शिरी ममतेचा हात प्रेमाने फिरवू. आधार निराधार देऊ त्यांची नौका पार नेऊ. हात हातामध्ये घेऊ खंबीर आधारस्तंभ होऊ. कोणी उपाशी निद्रती कित्येक व्याकुळ ते जीव. कोणी उपाशी निजती कित्येक व्याकुळ ते जीव. नाही कोणी रे कोणाचे सांगा, घेणार कशी कीव. नाही कोणी रे कोणाचे सांगा, घेणार कशी कीव. तडफडत्या जीवाला चला थोडा धीर देऊ. तडफडत्या जीवाला चला थोडा धीर देऊ. आधार निराधार देऊ त्यांची नौका पार नेऊ. हात हातामध्ये घेऊ खंबीर आधारस्तंभ होऊ. डोईच्या गारणाला घोट पाणी ओलांडा. डोईच्या गारणाला घोट पाणी वेळा करपल्या काळजाला जरा साद हिरवी घाला. करपल्या काळजाला जरा साद हिरवी घाला. सुकलेल्या आसवांचा या रे देठ ओला ठेवू. सुकलेल्या आसवांचा या रे देठ जिता ठेवू. आधार निराधार देऊ, त्यांची नौका पार नेऊ. हात हातामध्ये घेऊ खंबीर, आधारस्तंभ होई. माणसाची माणसाचे नवे नाते ओले जोडू. माणसाशी माणसाचे नवे नाते ओले जोडू. भय भीत पाखरांना निळ्या आकाशात सोडू. भय भीत पाखरांना निळ्या आकाशात सोडू. मने करुणी हळवी त्यांना पंखाखाली घेऊ. मने करुणी हळवी त्यांना पंखाखाली घेऊ. आधार निराधार देऊ, त्यांची नौका पार नेऊ. हात हातामध्ये घेऊ खंबीर, आधारस्तंभ होऊ. हात हातामध्ये घेऊ खंबीर, आधारस्तंभ होऊ. धन्यवाद.